नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत कराड जवळील सुरली घाट आहे, त्याच्या पायथ्याशी असलेले जे मंदिर आहे ते दाखवणार आहे. कसं आहे जास्त काही इतिहास, तर हा बघा माझा मित्र मनोज आहे, तो कराडमधलाच आहे. आणि तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीनं बाहेरचा परिसर आहे. आणि हा माझा मित्र बघा कसा आहे, जरा घाबरल्यासारखा फर्स्टला व्हिडिओ मध्ये दिसत आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं मंदिर आहे. आणि ह्या बाजूला तुम्ही बघू शकता की असा रस्ता आहे जो विटा तिकडे जातो. आता आपण बघूया आतमध्ये जानाई देवीची मूर्ती आहे ती कशा पद्धतीची आहे. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला देवी पाहावयास मिळते. अशा पद्धतीची देवी आहे बघा, दगडी मूर्ती आहे. त्याच्यानंतर तुम्हाला समोर पण अशी छोटी एक देवी आहे. मंगळवारी आणि शुक्रवारी इथे खूप प्रमाणात लोक दर्शनासाठी येतात. मंदिराची डावीकडील बाजू आहे मित्रांनो, ज्या बाजूला ह्या बाजूला देखील दगडी काही मूर्ती आहेत आणि ह्या बाजूला पिण्याचे पाणी तसेच बसण्यासाठी काही जागा आहे आणि पाटील बाजूस अशी मोकळी जागा आहे. तिथे मंगळवारी आणि शुक्रवारी खूप लोक येतात दर्शनासाठी. असं तिथे जेवण खाण्याची देखील सोय असते बघा. इकडे बघा, असा खूप परिसर तुम्हाला मोकळा पाहावयास मिळतो. तसेच त्याच पद्धतीनं ह्या बाजूला जेवण करण्यासाठी मातीच्या चुली देखील आहेत बघा, त्या समोर आहे त्या मातीच्या चुली. हे स्वयंपाक रूम आहे. इथं कोणी बाहेरून जरी आलं तर राहण्यासाठी आणि स्वयंपाक करण्यासाठी अशा पद्धतीचं पूर्ण आहे मंदिर. मंदिराच्या मागच्या बाजूस अशी जागा आहे बघा, जवळच डोंगर आहे. पावसाळ्यामध्ये जर तुम्ही मित्रांनो इकडे आला तर खूप छान असं वातावरण असते. आता जरा उन्हाळा असल्यामुळे सुख सुख आहे. या बाजूला एक झाड आहे आणि झाडाखाली देखील काही जुन्यातील दगडी देवी देवतांच्या मूर्ती आहेत बघा. अशा पद्धतीच्या मूर्ती आहेत. खरंच खूप मस्त वातावरण आहे की आपल्या कराडमध्ये देखील अशा पद्धतीचं मंदिर आहे, जिथे आल्यानंतर तुम्हाला शांत वातावरण आणि मनाला एक शांतता मिळते, अशा पद्धतीचं वातावरण आहे बघा. आजूबाजूला झाडी पण आहे या बाजूला अशी.
कराड शहराच्या जवळपास तीन किलोमीटर अंतरावर हे जानाई मंदिर आहे. बघण्यासारखे ठिकाण आहे. श्रावणातल्या तिसऱ्या मंगळवारी इथे यात्रा भरती, इथे आवश्यक भेट द्या.
तुम्हाला मी जानाई मंदिर दाखवले, तुम्हाला कसे वाटले मंदिर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या मंदिराला तुम्ही नक्की भेट द्या. इथून देखील बघा कशा पद्धतीनं छान असं मंदिर दिसत आहे. पद्धतीनं अनेक असे व्हिडिओ मी बनवत असतो. हे तुम्हाला व्हिडिओ पहिल्यांदा पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूया पुढील व्हिडिओ मध्ये लवकरच.